नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर ह्याचा आपला एस एच ज्योतिष कट्टाचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला कळलंच असेल की आज आपल्याला ज्या ताईंनी दिलेला फोटो आपण बाबांचा लावला आणि त्याच्यापाशीच आज कार्ड रिडिंगसुद्धा आपण केलं आहे. तर आपल्या परिवारातले फार मोठे सदस्य आहेत ते आणि आपल्या आपल्या प्रत्येक रेमेडी करतात, बघतात किंवा सगळं काही आपल्याकडं कडनं वस्तू घेत असतात, असे ते सर आहेत. पण सर आहेत कोण? तर सर एक मोठे पोलीस अधिकारी आहेत, करप्शन अधिकारी आहेत की जे लाचलुचपत खातात, जो पैसा टेबलाखालनं खातात त्या सगळ्यांना दंड देणारे ते सर आपले आहेत आणि ते सदैव आपल्या पाठीशी आहे. तर चांगलं शिका की कुणाचाही पैसा खात जाऊ नका, कुणाचा कष्टाचा पैसा लुबाडू नका, नाहीतर देव कधीही सोडत नाही. असा पैसा कधीही पुरवठी होत नाही. जर आपण कष्ट करून जर आपल्याला पैसा पुरत नाहीये तर लोकाचा लुबाडून पैसा कसा आपल्याला पुरेल याचा विचार प्रत्येकानं करत जा, प्रत्येक क्षणाला करत जा, प्रत्येक रुपया कमवायला करत जा, म्हणजे तो पैसा कसा भरभरून आपल्याकडं राहतो हे तुम्हाला लक्षात येईलच. तर हेच मला तुम्हाला आज सांगायचं होतं. त्याचबरोबर आपण, मी सांगत होते तुम्हाला पहिल्यापासनं की आपण काही ना काहीतरी नवीन करणार आहोत. त्याच प्रकारे जे कुणी जे कुणी त्यांना दडपण आहे, टेन्शन आहे, डिप्रेशन आहे, भीती आहे, तुम्हाला धंद्यामध्ये लॉस होतोय त्याची भीती आहे, तुम्हाला मुलांचं करिअर कसं घडणार आहे त्याची भीती आहे, तुम्हाला स्वतःच्या आयुष्याची भीती आहे, म्हणजे कुठल्याही गोष्टीचा फोबिया, अगर कोणत्याही गोष्टीची भीती ही तुमच्या मनामध्ये असेल, आपल्या विद्यार्थ्यांचा, आपल्या मुलांचा माइंडसेट कसा करायचा म्हणजे ते जास्तीत जास्त मार्क मिळवतील, किंवा आपला माइंडसेट आपण कसा करायचा म्हणजे आपण एक बिझनेसमध्ये पॉवरफुल वुमन होऊ, किंवा जेंट्स असतील तर ते होईल, या सगळ्याची माहिती घेऊन मी लवकरात लवकर तुमच्यापाशी येणार आहे. जे आपल्याला क्लास चालू करायचे आहेत ते दिवाळीनंतर होतील, पण ह्या गोष्टीसाठी हिप्नोटाईज ही गोष्ट अतिशय महत्त्वाची असते आणि त्याची सुरुवात आपण करणार आहोत. अर्थातच या गोष्टीची फी जास्त असणार आहे, कारण त्याला कष्ट पण जास्त असणार आहेत. खूप सारे पेशंट काही मी घेणार नाही, पण एखाद दुसरा घेईल की ज्याला गरज असेल त्याला, आणि त्यांना व्हॉट्सअपवर लाईव्हमध्ये हे सगळं केलं जाईल. हे असं थोडक्यातली माहिती मी तुम्हाला सांगत आहे की तुम्हाला जर यातून बाहेर पडायचं असेल तर काय करा केलं जातं किंवा आपला माइंडसेट कसा असतो याबद्दलची माहिती. आणि हे ज्यां जे काही जे फी भरू शकतील, अर्थातच याला फी जास्त आहे आणि मी ती घेणारच आहे, कारण मला त्याच्यासाठी कष्ट आहे, त्याला माझं शिक्षण आहे, त्यामुळं त्याला फी पण तेवढीच असेल. तर आठवड्यातनं एक किंवा दोन अशी लोकं मी घेणार आहे ज्यांना याची गरज आहे, ज्यांना ती फी परवडत आहे त्यांच्यासाठी. पण तरी पण आत्ता मी तुम्हाला एक साधंसं उदाहरण देते किंवा साधीशी गोष्ट सांगते की डेमो देते एका गोष्टीचा वाटल्यास की कसं असतं आपलं माइंड. आता तुम्ही बघा, आपण प्रत्येक वेळी म्हणतो, मी सुद्धा म्हणते, कर्म चांगली करा आणि कष्ट भरपूर करा म्हणजे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये उन्नती होईल. तर कष्ट करा भरपूर म्हणणारे मग मजदूर आज का नाही मोठे झाले? जे आपले मोठे मोठे आहेत सगळे टाटा, बिर्ला, अंबानी, हे काय करतात? हे एका ठिकाणी बसलेले असतात, पण ते सोळा सोळा तास काम करतात एका ठिकाणी बसून. आणि मग हे मजूर सोळा सोळा तास करतात ओझं वाहून, मग ते का गरीब राहिले, हे का श्रीमंत झाले? या गोष्टीचा मोठा खुलासा म्हणजेच तुम्हाला इथं माइंडसेट कसा करायचा तुमचा याबद्दलची पूर्ण माहिती तुम्हाला मिळेल, पूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. छोटासा लाईव्ह डेमो आपण आता बघणार आहोत. Sarika Lifestyleला सुरुवात करत आहे मी आज नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून. तर सगळ्यांनी तयार व्हा की मी जे तुम्हाला सांगत आहे त्या प्रकारे, त्याच प्रकारे ॲक्शन तुम्ही आत्ता करायची आहे जे मी सांगत आहे ते. तुम्हाला काय वाटतं ह्याच्याबद्दल? मी थोडासा बाबांपासून माझ्यावर फोकस करते, कारण तुमचं माझ्याकडे लक्ष असेल तर तुम्हाला हे जास्त चांगल्या प्रकारे जमेल. म्हणून तुम्हाला झोप लागत नाही, खूप जणांच्या तक्रारी आहेत, तुम्हाला झोप लागत नाही. तुम्हाला मी एका मिनिटात झोपवू शकते, तुम्हाला मी एका मिनिटात झोपवू शकते, तुम्हाला पाच मिनिटासाठी झोपवू शकते, दोन तासासाठी झोपवू शकते, आठ तासासाठी झोपवू शकते, अगर अजून काय, अशा अनेक गोष्टी अनेक गोष्टीचा मी क्लास घेणार होते, पण मी क्लास नाही घेणार आहे, तर मी पेशंट हँडल करणार आहे, ते सुद्धा व्हॉट्सअपवर. क्लिअर झूमवर पेशंट घेऊन उपयोग नाही, कारण एकमेकाचे दुःख एकमेकाला सांगताना माणसाला त्रास होतो. त्यामुळं कधी करणार आहे, काय करणार आहे हे वेळच्या वेळी तुम्हाला कळेल, पण काय करायचं आहे नेमकं नक्की तुम्हाला आठवत असेल, आपण गंगा स्नान ज्याचं व्हिज्युअलायझेशन केलं आणि गंगेमध्ये आपण पवित्र गंगेमध्ये आपल्या महा ह्याच्या ह्याच्यात आपण आंघोळ करून आलो, त्याच प्रकारे काहीतरी वेगळंसं आज आपण करणार आहोत. थकला आहात, दमला आहात तर चला दोन मिनिटाची झोप, पण ती सुद्धा मा मी सांगते म्हणून तुम्ही कशी काढू शकता. आणि याच प्रकारे प्रत्येक गोष्टीला आपला माइंड कसा सेट करू शकता हे बघायचं आहे. आता ज्यावेळी आपण हे चालू करू, चालू करू त्यावेळी प्रत्येकाचे डोळे बंद पाहिजेत. माझ्याकडं कुणी बघायचं नाहीये आणि कुणालाही कुठलेही आवाज येत नाहीये. तुमच्या कानावर आवाज पडणार आहे ते फक्त आणि फक्त माझे, दुसरे कुठलेही आवाज तुम्हाला पडणार नाहीत. कुणीही चालू ट्रेनमध्ये, चालू गाडीमध्ये व्हिडिओ बघू नका, इथंच पॉज करा आणि घरी जाऊन शांत वेळामध्ये पुढचा व्हिडिओ बघा, नाहीतर तुम्हाला नाहक थोडासा थोडासा त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळं अशा ह्याच्यामध्ये बघू नका. हातचं काम बाजूला ठेवा, व्हिडिओ पॉज करा वाटल्यास आणि नंतर तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. तुम्ही वारंवार या व्हिडिओबद्दल बघू शकता. आपली शुगर किती ठेवायची आहे हे आपला माइंड सेट करू शकतो. आपलं हृदय किती ठोके त्यांना दिले पाहिजेत हे आपला माइंड सेट करू शकतो. या सगळ्या गोष्टींचं ज्ञानाचं भांडार घेऊन मी त्याचा फायदा तुम्हाला कसा होईल हे बघणार आहे. पण परत परत सांगते की या गोष्टीसाठी मी भरपूर सारी फी घेणार आहे, कारण तो माझ्या हक्काचा पैसा आहे, कष्टाचा पैसा आहे आणि तो मी सोडणार नाही. तिथं कोणती ऑफर नसेल, तिथं बाकी काहीही नसेल. तुम्हाला जेवढे सेशन पाहिजे असतील त्याप्रमाणे तुम्हाला या गोष्टीचा लाभ पुढं पुढं घेता येईल. तर आजचा सेशन आपण चालू करूया. आज अगदी छोट्याशा गोष्टीवरनं छोटासा डेमो दोन तीन मिनिटाचा देऊन मी दाखवते की तुमच्या माइंडला अफर्मेशन देऊन किंवा तुमच्या माइंडवर राज्य करून मी तुमच्यासाठी काय करू शकते किंवा आपण लोकांसाठी सुद्धा काय करू शकतो ह्याच्याबद्दलची माहिती आज आपण नवरात्राच्या पहिल्या दिवशी नक्कीच घेणार आहोत. तर चला, तुम्ही तयार आहात? तयार असाल तर येस लिहा आपल्या कमेंट बॉक्समध्ये आणि पाणी प्या, डोकं शांत करा आणि माझा राहिलेला पुढचा व्हिडिओ व्यवस्थित ऐका. माझ्याकडं बघण्याचं काहीच कारण नाही आहे आणि मी पण बघत नाही आहे तुमच्याकडं, माझेही डोळे झाकलेले असतील, त्यामुळं मलाही तुम्ही सगळेजण दिसत आहात की तुम्ही काय करत आहात किंवा काय करत नाही आहे. पूर्ण शांत चित्तानं पुढचा व्हिडिओ ऐकायचा आहे, बघायचा नाही आहे, ऐकायचा आहे. आणि मी तुम्हाला काय सांगत आहे एवढंच फक्त तुमच्या कानाला कळलं पाहिजे, बाकी आपल्याला काहीही मतलब नाही आहे कशाशी. रेडी आहात तर डोळे झाका आणि मोठे मोठे श्वास घ्यायला सुरुवात करा. मी फार पटपट बोलणार आहे कारण ह्याचं टेक्निकच ते आहे की माझ्या आवाजावर मला तुम्हाला हिप्नोटाईज करायचं आहे. त्यामुळं माझं टेक्निक, माझी भाषा, माझी आजपर्यंत न ऐकलेली भाषा थोडीशी तुम्हाला ऐकावी लागणार आहे. आणि त्याच्यामध्ये जिथं मी तुम्हाला सांगेल डिप्पर डिप्पर डिप्पर, तिथं अजून खोल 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 श्वास घ्या. जिथं मी तुम्हाला ज्या ऑर्डर देईल, मी जेव जेवढं मराठीतच ऑर्डर देईल तुम्हाला, पण जेवढं माझं मी ज्या ऑर्डर देते या गोष्टीकडं फक्त तुमचं लक्ष पाहिजे. खेळ आहे फक्त दोन मिनिटाचा, पण कमेंट करायचे आहे जो अनुभव आला त्याचा. ओके, इथं जेव्हा मी तुम्हाला उठवेल परत झोपेत ना, तेव्हा मी इथं नसेल, टाटा बाय बाय करून रिकामी झाली असेल वाचायला तुमच्या कमेंट्स मला काय आहेत त्या. तर चला रेडी व्हा सगळेजण. सगळ्यांनी डोळे झाका पहिल्यांदा आणि आपल्या श्वासावर नियंत्रण करा. तर मोठे मोठे श्वास घ्या आणि मोठे मोठे श्वास सोडा आणि संपूर्ण लक्ष आपली टिकली आहे तिथं स सगळ्यांनी आपलं लक्ष केंद्रित करा डोळे झाकून. तर मोठा श्वास घ्या, सोडा, मोठा श्वास घ्या आणि सोडा. मी ज्या गतीनं बोलते त्या गतीनं श्वास गेले पाहिजेत, तर आपल्याला ह्याचं प्रात्यक्षिक खूप चांगल्या प्रकारे मिळेल. तर गतीनं श्वास घ्या, गतीनं श्वास सोडा, गतीनं श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडा. डोळे बंद पाहिजेत आणि तुमचं सगळं लक्ष आपण टिकली लावतो तिथं पाहिजे. आपण टिकली लावतो तिथं तुमचं संपूर्ण लक्ष जात आहे आणि तुम्ही मोठे मोठे श्वास घेत आहात. श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, श्वास सोडा. दीर्घ दीर्घ श्वास घ्या. मनातले सगळे विचार बाहेर जाऊ दे आणि फक्त आणि फक्त माझा आवाज तुमच्या कानावर पडू दे. दुसरी तिसरीकडं कुठेही आपल्याला लक्ष द्यायचं नाहीये, लक्ष द्यायचंय माझ्या आवाजाकडं. आणि घ्या मोठे श्वास आणि सोडा, घ्या मोठे श्वास घ्या आणि सोडा, मोठे श्वास घ्या आणि सोडा, मोठे श्वास घ्या आणि सोडा. भर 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 मोठे श्वास घ्या आणि भर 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 मोठे श्वास सोडा. शांत डोकं होत आहे आपलं. आपल्या डोक्यामध्ये आता शून्य विचार आहेत आणि फक्त आणि फक्त माझा आवाज तुम्हाला ऐकू येत आहे. आता लक्ष केंद्रित करा तुमचं टिकलीवरनं काढून आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्यावर. डोळे झाकलेलेच आहेत, पण तुमच्या उजव्या हाताचा अंगठा तुम्हाला दिसत आहे संपूर्ण दृष्ट्या. त्या हातावर, त्या अंगठ्यावर संपूर्ण लक्ष डोळे झाकून केंद्रित करा आणि मोठे मोठे श्वास घ्या. मोठा श्वास घ्या, मोठा श्वास सोडा, मोठा श्वास घ्या, मोठा श्वास सोडा. आता तुमचे डोळे, अंगठा झाला, आता तुमचे डोळे, डोळ्यावर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला डोळे उघडायला नाही येते, कारण तुम्हाला डोळे उघडायचेच नाहीये. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा, दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. अजून डीपमध्ये श्वास घ्या, डीपमध्ये श्वास सोडा आणि संपूर्ण लक्ष तुमच्या पापण्यांवर, तुमच्या डोळ्यांवर केंद्रित करा. तुमचे डोळे जड होत आहेत, तुमचे डोळे जड होत आहेत, अजून जड होत आहेत, अजून जड होत आहेत. तुमचे डोळे आणखीन जड होत आहेत. तुम्हाला पापण्या हलवायच्या आहेत पण त्या तुम्ही हलवू नाही शकत आहे. तुमचे डोळे खूप जड होत आहेत, पापण्या जड होत आहेत, तुम्हाला झोप येत आहे. डोळे उघडायची ताकद पण तुमच्या डोळ्यांच्या पापण्यांमध्ये नाहीये.
खूप डीप श्वास घ्या आणि सोडा, डीप श्वास घ्या आणि सोडा आणि सगळं लक्ष तुमच्या डोळ्यांवर केंद्रित करा आणि डोळ्याच्या पापण्या अजून जड होत आहेत, अजून जड होत आहेत, अजून जड होत आहेत, अजून जड होत आहेत. आता तुम्ही काही केलं तरी तुम्हाला डोळे नाही उघडायला येते. तुम्हाला डोळे नाही उघडायला येते कारण तुमच्या डोळ्याच्या पापण्या एवढ्या जड झालेल्या आहेत की तुम्ही आता झोपी जात आहात. संपूर्ण लक्ष तुमचं तुमच्या डोळ्यांवर केंद्रित आहे आणि डोळ्याच्या पापण्या आपल्याला काही केलं तरी नाही उघडता येते कारण त्या खूप जड झालेल्या आहेत आणि आता तुम्हाला शांत झोप लागणार आहे. डोळे नाही उघडता येतेत कोणालाही. डोळे जड झाले आहेत प्रत्येकाचे, प्रत्येकाच्या पापण्या जड झालेल्या आहेत. याच अवस्थेमध्ये राहा, याच अवस्थेमध्ये राहा आणि या शांततेचा, हे डोळे जड झालेत याचा अनुभव घ्या. ही दोन मिनिटाची निद्रा तुम्हाला आठ तासाची झोप कंप्लीट करू शकते, कारण तुम्ही आता काहीही केलं तरीही तुमचे डोळे उघडू शकत नाही. तुम्ही प्रयत्न केला तरीही तुमच्या पापण्या उघडू शकत नाहीत. कसं वाटत आहे सगळ्यांना? कुणीही डोळे उघडू शकत नाहीये. कसं वाटत आहे सगळ्यांना? या दोन मिनिटाचा झोपेचा, या दोन मिनिटाच्या मेडिटेशनचा अनुभव कसा वाटत आहे तुम्हाला? किती शांत वाटत आहे? जे डोळे आपले मोबाईलमधनं हलत नाहीत ते डोळे आज आपल्याला आत्ता उघडायला येत नाहीयेत. म्हणजे काय, तर आपला माइंड फक्त माझा आवाज ऐकत आहे आणि त्याच्यावर मी त्यांना कंट्रोल करत आहे की तुम्ही सगळेजण डोळे बंद ठेवून बसलेला आहात. तुम्हीच काय, माझे पण डोळे बंद आहेत, कारण मी सुद्धा उघडू शकत नाहीये, कारण मी पण माझ्या माइंडला तेच माझा माइंड ऐकत आहे जे मी बोलत आहे. तर असा सुंदर अनुभव आपल्याला वारंवार घ्यायचा असेल आणि यापेक्षा सुद्धा मोठ्या मोठ्या टेक्निक आपल्याला शिकायच्या असतील तर लवकरच तयार राहा. आता शांत व्हा, वेळ घ्या स्वतःला. डोळे तुमचे आता हळू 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 हलके होत आहेत. त्याचप्रमाणे मोठे मोठे श्वास घ्या आणि सोडा, मोठे श्वास घ्या आणि सोडा. जेवढा दीर्घ श्वास घेता येईल आणि जेवढा चटकन सोडता येईल तेवढा सोडा. त्याबरोबर आपल्या शरीरातले जे टॉक्सिक असतात किंवा डोक्यातले जे टॉक्सिक रिलेशनशिप असतात किंवा विचार असतात हे सगळे त्या श्वासासरशी निघून जातात. म्हणून मोठे श्वास घ्यायचे आणि मोठे श्वास सोडायचे.
आणि आता तुमच्या डोळ्याच्या पापण्या हलक्या होत आहेत, अजून हलक्या होत आहेत, अजून हलक्या होत आहेत, अजून हलक्या होत आहेत, जणू काही फुलपाखऱ्या इतक्या हलक्या होत आहेत. आणि आता तुम्ही डोळे उघडू शकता, एवढे तुमचे डोळ्याच्या पापण्या हलक्या झाल्या आहेत. तर चला हळूहळू हळू आपल्या नेहमीच्या ह्याच्यामध्ये या. जे नाही डोळे उघडू शकणार त्यांनी उघडू नका. कालावधी पाच ते दहा मिनिटाचा आहे, त्या वेळामध्ये तुमचे डोळे आपोआप उघडतील. आणि ज्यांना आता उघडायचे आहेत त्यांनी जागृत व्हा. आता माझ्या शब्दांवर लक्ष द्या की तुमचे डोळे हलके झालेले आहेत. मी तीन पाच ते एक आकडे मोजते, तोवर तुम्ही डोळे संपूर्णपणे उघडू शकता. तर पाच, डोळे अजून हलके झाले आहेत, श्वासावर तुमचं लक्ष आहे. चार, डोळे अजून हलके झाले आहे, संपूर्ण लक्ष श्वासावर आहे. श्वास मोठे घ्या, मोठे सोडा. तीन, अजून डोळे हलके झालेले आहेत आणि अजून तुमचे श्वास मोठे मोठे चालू आहेत. दोन, श्वासावर कंट्रोल करा. आता नेहमीसारखे श्वास घ्या, शांत श्वास घ्या, शांत श्वास सोडा, पण लक्ष श्वासावर असू द्या. आणि एक, आता तुम्ही डोळे उघडा. एक, आता तुम्ही डोळे उघडा. जे जागे झाले त्यांनी डोळे उघडा आणि जे नाही जागे झाले त्यांना माझा अजून आवाज येत आहे त्यांनी सगळ्यांनी ज्यावेळी तुम्हाला जाग येईल त्यावेळी डोळे उघडा. मी जातीये, टाटा बाय बाय. पण ह्याच्याबद्दल तुम्हाला कसं वाटलं ह्याच्या छान छान कमेंट्स मला करा आणि आपण ह्याच्यावर अभ्यास करायचा आहे का हेही मला सांगा. Tata bye bye.